कोकणाला अवकाळीने झोडपलेलं आहे. सिंधुदुर्गात प्रचंड नुकसान झालेलं आहे. सिंधुदुर्गात अवकाळी बरसलाय, त्यामुळे घरांचं नुकसान झालंय. सर्वाधिक फटका ओरोस भागाला बसलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात घराचं आणि मालमत्तेचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय आणि या वादळी पावसामुळे घरांवर झाडे पडणे, भिंत कोसळणे आदी घटना घडल्या आहेत.
मला म्हणजे बाहेर निघता येत नव्हतं असं. कुठे जावं आणि कुठे नाही. आमची लहान मुलं असल्यामुळे आम्हाला कुठे जाता येत नव्हतं. मग आम्ही इकडचं तिकडे कोण बाहेर मागच्या बागेने बाहेर गेलो. काही नुकसानाचं म्हणजे बघूनच भीती वाटली की हे मुलांना घेऊन कुठे जायचं आम्ही, असं काही सुचत नव्हतं आम्हाला.
पाऊस भरपूर लागत होता, विजा विजा पडत होत्या आणि अचानक आम्ही बाहेर बसलो होतो सर्वजण, पोरी पोर पोरगा, मी, माझी बायको वगैरे सर्व, भाऊ वगैरे. आणि अचानक हे झाला वादळ, वादळात ते प झाड दोन झाडं पडली.
किती नुकसान झालंय?
एक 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 लाख वीस हजार वगैरे असं नुकसान झालं आहे पूर्ण. अजून काय आता पाऊस आल आल्यावर समजेल काय काय किती हे होतं ते.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, सिंधुदुर्गात अवकाळीने झोडपलंय, खरं तर प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता सध्या सिंधुदुर्गात काय परिस्थिती आहे?
सकाळपासून जरी पावसाने उसंत घेतली असली तरी मात्र गेले दोन ते तीन दिवस जे वादळी वाऱ्यांसह पाऊस तळ कोकणात पडला त्याचा मात्र जो परिणाम आहे तो थेट राहत्या घरांवर तसेच वीज विजेवर झालेला आहे.
जी
विशेष म्हणजे साधारणतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता सर्वाधिक फटका हा कुडाळ तालुक्यातील ओरोस भागाला बसला. त्यानंतर प्रामुख्याने दोडामार्ग असेल, सावंतवाडी असेल आणि कणकवली वैभववाडी या परिसरात मोठ्या प्रमाणात जी घरांची पडझड झाली आहे.
जी
आणि त्याचबरोबर जवळजवळ आपत्कालीन विभागाच्या मिळालेल्या माहितीनुसार जवळजवळ एक ते सव्वा कोटी रुपयाचं जे आर्थिक मालमत्तेचं नुकसान आहे ते याच्यामुळे झालेलं दिसतंय. एकंदर आज जरी सकाळपासून जरी पावसाने उसंत घेतली असली तरी मात्र अद्यापपर्यंत जे ढगाळ वातावरण आहे ते मात्र कायम आहे.
जी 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 सुरेश, पंचनामे होणार आहेत का? कारण नुकसान प्रचंड झालेलं आहे आणि तिथे कोणी स्थानिक आमदार किंवा नेते मंडळी पोहोचलेले आहेत का पाहणीसाठी? आणि दुसरं म्हणजे वीज पुरवठा खंडित झालाय तर तो पूर्ववत झालेला आहे का?
अ, निश्चितच वीज पुरवठा आहे तो काही भागात हा पूर्ववत झालेला आहे, तर मात्र काही जे ग्रामीण भाग आहेत जिथे मोठ्या प्रमाणात, अ, अ, जे, अ, झाडं पडलेले आहेत तिथे मात्र वीज पुरवठा खंडित, अ, पूर्ववत करण्याचे काम आहे ते अद्याप सुरू आहे.
जी
मात्र स-, स्थानिक जे तलाठी असतील किंवा तहसील कार्यालयाचे जे आपत्कालीन विभाग आहे ते मात्र पंचनामा करण्यासाठी जाग्यावर आता जाऊन पंचनामा करण्याची जी कार्यवाही आहे ती त्यांनी मात्र सुरू केलेली दिसते.
जी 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 धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.